नमस्कार, मी सारिका, Vihangved Recipe And vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला तयार चक्क्यापासून घरच्या घरी अगदी झटपट श्रीखंड कसं तयार करायचं ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम हा बघा, हा चक्का घेतलेला आहे. हा कुठल्याही डेअरीमध्ये, दुकानामध्ये हा इझिली मिळून जातो. हा एक वाटी चक्का घेतलेला आहे मी. आता हा जो चक्का आहे तो व्यवस्थित आपण फेटून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता एक वाटी चक्का घेतला होता म्हणून एक वाटीला थोडंसं कमी प्रमाणामध्ये मी पिठी साखर घेतलेली आहे, ती सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर पाव चमचा मी वेलची पावडर वापरत आहे. थोडंसं मी जायफळ पावडर वापरणार आहे, याच्याने टेस्ट खूप भारी येते, पण जर तुम्हाला वापरायची नसेल सुद्धा स्किप करू शकता. त्यानंतर बदाम आणि पिस्त्याची ही मी कापं करून घेतलेली आहेत, ती आता ह्याच्यामध्ये मी घालून घेणार आहे. आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे झटपट तयार झालं आपलं श्रीखंड. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला असा सपोर्ट करा. Thank you.